जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त केस घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता की ही म्हैस पसरलेली आहे आणि हिला IV drip चालू आहे. तर ही जी हिस्ट्री पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की हिला नेमकं काय झालेलं आहे. तर ही म्हैस आदल्या दिवशी वेलेली होती आणि वेल्यानंतर व्यवस्थित होतं सगळं, चारा थोडा कमी खात होती. आणि दुसऱ्या दिवशी ही म्हैस सकाळच्या टायमिंगला एकदम उठबस करायला त्रास व्हायला लागला आणि एक अर्ध्या तासानंतर पसरली.
कॅल्शियम उतरलंय,
तर तिथं आपण गेल्यानंतर चेक केलं की पहिल्यांदा तिथं टेम्परेचर नॉर्मल आहे, टेम्परेचर डाऊन झालेलं, बॉडी पूर्ण थंड पडलेली, कान थंड पडलेले, कान पाडलेले, पूर्णपणे तिची आपल्याला नाकपुडी एकदम सुकलेली होती, त्याचबरोबर डोळे खोलवरती गेलेलं.
कॅल्शियम उतरलंय, कॅल्शियम.
तर आपण तिथे डायग्नोज केलं की ही म्हैस हायपोकॅल्शियममध्ये आहे, म्हणजे हिचं कॅल्शियम कमी झालेलं आहे हिच्या बॉडीमधलं. तर जसं की आपण तुम्ही बघू शकता की हिला कॅल्शियम चढवायला सुरुवात केली तर ही म्हैस उठून बसली, म्हणजे 50 ते 100 मिली कॅल्शियम तिच्या शरीरात जाताच ही म्हैसला म्हणजे हिनं तरतरी आली, थोडक्यात सांगायला गेलं तर. मग आता तुम्हाला हे सगळा व्हिडिओ बघायला भेटेलच. हे आता म्हैस उठेपर्यंत आपण बाकीच्या गोष्टी जाणून घेऊया की म्हशीमध्ये हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात का बघायला मिळतो, म्हणजे कॅल्शियम डिफिशियन्सी म्हशीमध्ये का आली असेल याविषयी आता थोडक्यात आपण माहिती घेऊया. आणि हे यापासून आपण कसं वाचवू शकतो आपल्या म्हशींना की जेणेकरून ह्या परिस्थितीला आपल्याला तोंडच द्यायला लागू नये. पहिली तर गोष्ट, म्हैस वेल्यानंतर कॅल्शियम त्यांचं का कमी होतं? कारण पहिलं आहे की दुधात कॅल्शियमचा मोठा अपव्यय होतो, म्हणजे दुधावाटे आपल्या म्हशींच्या शरीरातील भरपूर प्रमाणात कॅल्शियम, म्हैस असो गाय असो, कॅल्शियम निघून जातं. म्हणजे एक दिवसात जर सर्वसाधारण आपली म्हैस 7 ते 8 लिटर किंवा 9 ते 10 लिटर जर दूध देत असेल तर सर्वसाधारण 10 ते 12 ते 13 ग्रॅमपर्यंत कॅल्शियम तिच्या शरीरातून डेली बाहेर जातं. आणि जेव्हा ताजी वेते चीक काढला जातो, म्हणजे त्याला खरवस म्हणतात काही ठिकाणी, जेव्हा तो सुरुवातीचं दूध काढलं जातं त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आपल्या जनावरात जाऊ शकतं, तिथंही आपल्या म्हशी कॅल्शियम डिफिशियन्सीत जाऊ शकतात. दुसरं कारण असं असू शकतं की आपलं जनावर शारीरिकदृष्ट्या सक्षम नसेल, म्हणजे खराब झालेलं असेल ह्या वेताला, तर त्यामुळं पण आपल्या जनावरांची कॅल्शियमची लेवल आहे ती भरली जात नाही आणि त्यामुळेही वेल्यानंतर आपल्या गायींमध्ये म्हशींमध्ये आपल्याला कॅल्शियम डाऊन झालेलं बघायला मिळतं.
कालच्या कोथमीर दिली आणि दूध आज 1च लिटर दिले या, त्याला फॅट लागली 17. हा, आता डॉक्टर साहेब दिसलं बघा. चेहरा का करायचं, चेहरा चेहरा दिसत.
आता दुसरं कारण बघितलं तर हाडातून कॅल्शियम सोडण्याची क्रिया, म्हणजे जे सायंथेटिक हार्मोन्सवर अवलंबून असते ती क्रिया, म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं की जनावरांमध्ये पॅराथायरॉइड हार्मोन्स ही प्रक्रिया सुरू करतात.
हा, आता दिसलं. मग आधी आधी सांगायला नव्हतं मला, बोलू नका बोलू नका मग सांगायला नव्हते.
मग काय होतं बऱ्याचदा की आपण काय करतो की जनावरांना नेहमी बाहेरनं कॅल्शियम देतो, आहे का नाही?
चालू
म्हणजे बाहेरनं जे बॉटलमधून कॅल्शियम दिल्यामुळं काय होतं की जनावराला जी अशी हाडांमध्ये कॅल्शियम आहे ती वापरायची सवय ही कमी प्रमाणात राहते.
बाजूला काय असा काय पाहिजे
मग कारण की जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियम हे सांध्यामध्ये हाडांमध्ये स्टोअर केलं जातं, पण जेव्हा कॅल्शियमची गरज पडते तेव्हा ते लवकरात लवकर त्यांच्या बॉडीला पुरवलं जात नाही आणि त्यामुळे सुद्धा आपल्या म्हशी डाउनरमध्ये जातात.
सावरला बांधा उठून, सावरला बांधा, उन्हात बांधा
तिसरं कारण, जर आपली म्हैस गाभण आहे, समजा शेवटचे 10-15 दिवस आहेत, तर तिथं आपली म्हैस चारा कमी खाते.
त्यामुळे आपल्या म्हशीच्या शरीरामध्ये मिनरल्सची डिफिशियन्सी आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबरचं चौथं कारण बघितलं तर खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम देणं पण हानिकारक आहे. त्यामुळे शरीरात जे कॅल्शियम साठलं जातं ते म्हशीला वापरायची सवय लागत नाही, तिला नेहमी बाहेरनंच असं जे काय कॅल्शियम मिळतं त्याची सवय लागते. मग अशी बरीचशी कारणं आहेत. तर आता तुम्ही बघू शकता की ह्या व्हिडिओमध्ये आपण तिला ट्रीटमेंट पूर्ण दिलेली आहे आणि आता ही म्हैस एक 2च मिनटात आपण फक्त आता थोडंसं बघू शकता, तुम्ही थोडा वाट बघा किती म्हणजे एक जादुई उपचार आहे की फक्त काही गोष्टी जर आपण पाळल्या तर ह्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागणार नाही आणि कॅल्शियम डिफिशियन्सी येणारच नाही. बाबा म्हैस उठलेली आहे, एक 5 मिनटापूर्वी म्हैस पसरलेली होती, पूर्ण तिचं कॅल्शियम डाऊन झालेलं, पूर्ण म्हैस कसल्याही प्रकारे हालचाल करत नव्हती, हालचाल मंद झालेली. आता म्हशीनं कान टवकारलेले आहेत, मालकही खुश, म्हैसही खुश झाले. तर आता आपण यापासनं कसं वाचू शकतो, हे कॅल्शियमची जी डिफिशियन्सी आहे हे जी लक्षणं काय आहेत ही जाणून घेऊया. पहिला टप्पा आहे, जनावर शांत होतं, कमी खातं, थोडं सुप्त दिसतं म्हणजे थंड थंड राहतं. दुसऱ्या ह्याच्यात बसून राहतं, रवत करत नाही आणि कान थंड पडतात. तिसऱ्या टप्प्यात आडवं पडतं, मान डोक्यावर खाली घालतं, म्हणजे मान आहे ना डोक्यात, म्हणजे मान असं पायाकडं फिरवून बसतं. त्याच्यानंतरनं चौथा टप्पा काय, जनावर बेशुद्ध पडल्यासारखं दिसतं, हृदयाचं ठोकं मंद होतात आणि जर वेळ झाला उपचार कराय तर यामध्ये आपल्या जनावराचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो, लक्षात ठेवा. मग आता ही परिस्थिती आपल्याला येऊच नये, मग आपण नेमकं काय करू शकतो? तर पहिली तर गोष्ट, जनावर आपली म्हैस व्यायच्या आधी एक 2 आठवडं आपण त्यांना कॅल्शियम सुरू करणं देणं गरजेचं आहे. फॉस्फरस व मॅग्नेशियमयुक्त मिनरल त्यांना देणं गरजेचं आहे, म्हणजे सरासरी 30 ते 50 ग्रॅम डेली मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. चारा एकदम थोडा द्या, पण त्याच्यात जास्त पोषण मूल्य असतात, म्हणजे मकाचा आहार द्या, त्याच्याबरोबर तुम्ही त्यांना वाळका चारा देऊ शकता. खूप कॅल्शियम असलेला पण चारा शक्यतो आहारातून टाळा, कारण की अति कॅल्शियम झालं तरी जनावर आपलं कॅल्शियम डिफिशियन्सीत जाऊ शकतं. आणि अजून जर त्यामध्ये विशेष म्हटलं तर ड्राय काव स्ट्रॅटजी, म्हणजे गाभण म्हशींना जी ड्राय पिरियड असतो, म्हणजे जेव्हा आपण म्हशी आटवतो त्यावेळेला त्यांना कमी कॅल्शियम असलेला आहार देणं, जेणे काय होतं की त्यांच्या सांध्यामध्ये जी कॅल्शियम आहे हाडांमध्ये ती त्यांना वापरायची सवय लागते आणि वेल्यानंतर त्यांनी जरी दूध दिलं तर कॅल्शियम डिफिशियन्सी त्यांच्यामध्ये येत नाही. मिनरल सप्लिमेंट वाढवा, कॅल्शियम सिरप द्या, कॅल्शियम द्या त्यांना, पण असं आहारातनं कमी द्या. त्याचबरोबर कॅल्शियम वेल्यानंतर सरासरी 5 ते 6 दिवस सपोर्टिव्ह त्यांना चालू ठेवा. आणि जर तुम्हाला असं वाटतं की आपलं जनावर सुप्त अवस्थेत आहे तर तात्काळ डॉक्टरांना बोलवून त्यांना IV calcium चढवून घ्या. तर आता पशुपालक मित्रांनो थोडक्यात सांगायला गेलं तर आता ह्या म्हशीला आपण काय उपचार दिला, तर ह्या म्हशीचं टेम्परेचर आपल्याला होतं 98वरती, 98 डिग्री फॅरनाईट. त्याचबरोबर कान थंड होते, कान पाडलेलं, तिची नाकपुडी सुकलेली होती. त्यामुळं आपण तिला IV calcium magnesium borogluconate दिलं, जेणेकरून तिचे जे मंद पडलेला रक्तप्रवाह आहे त्याला तेजी मिळेल. शरीरामध्ये जी कॅल्शियमची झीज झाली आहे किंवा कॅल्शियमची कमतरता आहे, ऊर्जेची कमतरता आहे, ती भरून निघेल. त्याचबरोबर आपण तिला Tonophospon plus vitamin B12 injection दिलं. त्याचबरोबर तिच्या शरीरामध्ये हे कॅल्शियम टिकून राहावं त्यामुळे तिला व्हिटॅमिन AD3चं इंजेक्शन दिलं, जेणेकरून आपल्या गाय म्हणजे म्हशीमध्ये जे आपण कॅल्शियम चढवलं आहे ते काही काळानंतर उतरू नये, ॲज it is त्याचं प्रमाण रक्तामध्ये मेंटेन व्हावं. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय माहितीपूर्वक वाटला असेल. जरी तुम्हाला याविषयी अजून काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील त्याही मला कमेंटमधून विचारू शकता. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओंना जर तुम्हाला अजून पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, बेल आयकॉनवरती ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ जो नवीन येईल आपल्या चॅनलवरती त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया लवकरच पशुपालक मित्रांनो आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.